सांगली शहरातील कॉलेज कॉर्नर परिसरात एका हॉटेलमध्ये हत्यारे नाचवत दहशत माजून वेटर कर्मचाऱ्यांना मारहाण करत हॉटेलमध्ये तोडफोड करून दहा हजार रुपयांचा हप्ता मागणाऱ्या पाच जणांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी हॉटेलचे मॅनेजर जयंत माडाप्पा शेट्टी वय त्रेचाळीस, राहणार वखारभाग, लोणी गल्ली, त्रिमूर्ती टॉकीजजवळ सांगली, मूळगाव कोलांबे, बेंगलोर, कर्नाटक राज्य यांच्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली आहे. सचिन सुखदेव गडदे, करण परदेशी, अक्षय खांडेकर, विठ्ठल करे आणि विश्वास माने अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी सांगलीत कॉलेज कॉर्नर येथील अक्षरम परमिट रूम या हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करतात. सोमवारी सव्वीस मे रात्री सव्वा नऊ ते साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान संशयित आरोपींनी परमिट रूममध्ये फिर्यादीला आणि स्टाफला हाताने मारहाण करून शिवीगाळ केली, तर मॅनेजर जयंत शेट्टी यांच्याकडे दहा हजार रुपयांची हप्त्याची मागणी केली. हप्ता न दिल्याने संशयितांनी फिर्यादीला मारण्याची धमकी दिली. तसेच कुऱ्हाडीने घाव घालून हॉटेलचे काउंटरची आणि फ्रीजची तोडफोड करून अंदाजे पंधरा हजार रुपयांचे नुकसान केले आहे. तसेच कोयता, तलवार, लोखंडी रॉड यांनी दुकानाचे शटरवरती घाव घालून शटरचे अंदाजे दहा हजार रुपयांचे नुकसान केले. तसेच शटरवरती असलेला कॅमेरा फोडून अंदाजे पाच हजार रुपयांचे असे एकूण तीस हजार रुपयांचे नुकसान केले आहे. घडलेला सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून त्याचे चित्रीकरण सोशल मीडियावर व्हायरल झाले. व्हायरल व्हिडिओ पोलिसांना मिळाल्यानंतर दोन दिवस दिरंगाई करून फिर्यादीनं या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी पाच जणांवर अठ्ठावीस मे रोजी रात्री सव्वा आठ वाजता गुन्हा दाखल करून तिघांना ताब्यात घेतले, तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.